नमस्कार मित्रांनो, आज आपण कोरियन भाषेत ग्रीटिंग्स आणि इंट्रोडक्शन्स कसे करायचे ते शिकणार आहोत, जेणेकरून तुम्ही नवीन लोकांशी सहजपणे संवाद साधू शकाल. मी आहे हे सांगण्यासाठी कोरियनमध्ये 저는 वापरतात. चला तर मग मी गौरव आहे हे कोरियनमध्ये शिकूया. 저는 गौरव 입니다. नवीन व्यक्तीला भेटल्यावर तुम्हाला भेटून आनंद झाला असे म्हणण्यासाठी 만나서 반가워요 हे वाक्य उपयोगी आहे. म्हणून तुम्हाला भेटून खूप आनंद झाला असे म्हणताना 만나서 더 반가워요 असे म्हणा. आता कोणाचे नाव कसे विचारायचे ते पाहूया. तुमचे नाव काय साठी 이름이 뭐예요 हे विचारा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोणाला भेटाल तेव्हा р म इ मु ओ ये यो असे विचारून संवाद सुरू करा. कोणाचे आभार मानण्यासाठी धन्यवाद हे 감사합니다 असे कोरियनमध्ये म्हणतात. जर कोणी तुम्हाला मदत केली तर 감사합니다 म्हणायला विसरू नका. चुकून काही चूक झाल्यास किंवा लक्ष वेधून घेण्यासाठी माफ करा या अर्थाने 죄송합니다 वापरले जाते. 죄송합니다, मला उशीर झाला असे तुम्ही म्हणू शकता. तर मित्रांनो, ह्या सोप्या कोरियन ग्रीटिंग्स आणि इंट्रोडक्शन्समुळे तुम्ही नक्कीच नवीन मित्र बनवू शकाल.